खासदार संजय मंडलिक यांनी शाहू महाराजांवर वादग्रस्त विधान केलंय. आताचे महाराज हे कोल्हापूरचे आहेत का, ते खरे वारसदार नाहीत असं संजय मंडलिक म्हणाले. ते सुद्धा दत्तकच आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही, आम्ही आणि ही कोल्हापूरची जनताच खरी वारसदार आहे असं म्हणत संजय मंडलिक यांनी टीका केली आहे. माझे वडील सदाशिवराव मंडलिक साहेबांनी खऱ्या अर्थानं पुरोगामी विचार जपला असं म्हणत त्यांनी शाहू महाराजांवर निशाणाही साधलाय. मात्र त्यांच्या या विधानामुळे आता कोल्हापुरात राजकारण चांगलंच तापणार आहे. शाहू महाराजांवर अशी वक्तव्य खपवून घेणार नाही, या अपमानाचा बदला कोल्हापूरकर घेतील असं सतेज पाटील म्हणाले. दरम्यान या वक्तव्यावरून आरोप प्रत्यारोप बघायला मिळतात, आपण पाहूया.
जे महाराज साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का, वारसदार खरे आहेत का, हे सुद्धा कुठेतरी दत्तक झालेले आहे. खरे वारसदार ते नाहीत. खरे वारसदार तुम्ही आम्ही आहोत, शाहू फुले आंबेडकरांची मंडळी आहोत. आणि या वारसदाराच्या निमित्तानं निश्चितपणानं पुरोगामी विचाराचा उल्लेख बाबा देसाई साहेबांनी केला. माझे वडील कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांनी आयुष्यभर पुरोगामी विचार जपला, अण्णांनी जपला, कारण शाहू महाराजांची ही भूमी आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी आपल्याला पुरोगामी विचार शिकवला, समतेचा विचार शिकवला. आणि हा विचार शिकवत असताना माझं तर म्हणणं आहे, या जिल्ह्यामध्ये राहणारा सामान्य माणूस असेल, नागरिक असेल, महिला असेल, यांना जन्मजात या हवेमध्ये, या पाण्यामध्ये आणि ते गुण आहेत, आमच्या डीएनए मध्ये असे गुण आहेत की जन्माला आल्याला माणूस हा शाहू.
छत्रपतींच्या गादीचा अपमान करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, त्याचा प्रथमतः आम्ही निषेध करतो. कोल्हापूरकर हे कधीही सहन करणार नाहीत अशा पद्धतीचं अपमानास्पद वक्तव्य. या निवडणुकीची सुरुवात झाली त्यावेळी चंद्रकांतदादा असतील, मुश्रीफ साहेब असतील, सगळ्यांनी पेपरमधून, वर्तमानपत्रामधून सांगितले की वैयक्तिक टीका ही शाहू महाराजांच्या बद्दल कोणीही करणार नाही. या पद्धतीच्या सूचना देऊन सुद्धा संजय मंडलिक आज आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणुकीच्या या रणांगणामध्ये आता लाखाच्या पुढं लीड वाढत चाललेलं आहे हे दिसून आल्यामुळं अशा पद्धतीची वक्तव्य करतायत. कोल्हापूरकर हे सहन करणार नाहीत, याचा निषेध आम्ही करतो.
अशा प्रकारचं आता निवडणूक आले म्हणून भावनिक वातावरण करून मतदानात काय परावर्तित करता येते काय, रूपांतर करता येते का, हा केविलवाणा प्रयत्न आहे. म्हणजे कुठल्याही विषयाचं राजकारण करायचं आणि ते मतदान करवून घ्यायचं, कारण मोदी साहेबांवर बोलायला मुद्दे नाहीत, केंद्र सरकारवर राज्य सरकारवर बोलायला मुद्दे नाहीत. रामदास तडसांच्या इथे सुनेला पत्रकार परिषदेसमोर आणली, कुठल्या दिशेने राजकारण घेऊन चाललंय तसंच या ठिकाणी करताय. मला वाटतं हे राजकारणासाठी किळसवाणे प्रकार करण्याची सुरुवात झाली. रोज तुम्हाला अशा प्रकारचे प्रकार दिसतील, परंतु महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे, अशा प्रकारांना भीक घालणार नाही.
दरम्यान शरद पवार आणि संजय राऊत यांनी मंडलिकांच्या विधानावर काय प्रतिक्रिया दिलेली आहे आपण बघूया.
राजघराण्यामध्ये दत्तक ही काही गोष्ट नवीन नाही, अनेक अशा गोष्टी उदाहरणं सांगतात. आणि दत्तक होऊन एकदा स्वीकारल्याच्या नंतर तो त्या घराचा, घराण्याचा, कुटुंबाचा प्रतिनिधी होतो.
आज ज्यांच्याबद्दल अशा प्रकारचे उल्लेख केला गेला याचा अर्थ की ते खालच्या लेवलला विरोधक जात आहेत हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे. कुटुंब आणि सामाजिक मूळ शाहू महाराजांचा जो सेवेचा आदर्श आहे तो नजरेसमोर ठेवून काम करण्याची भूमिका आज शाहू महाराज या ठिकाणी करतायत आणि त्याच्याबद्दल कोल्हापूरच्याच नव्हे तर बाहेर लोकांच्या मनामध्ये कृतज्ञता आहे.
शाहू महाराजांनी या महाराष्ट्राला एक सामाजिक दिशा देण्याचा प्रयत्न केला, त्या गादीचे ते वारसदार आहेत. आता छत्रपती शाहूंच्या गादीचा मान राखायचा नाही तर का मोदीच्या गादीच्या, म्हणजे जे मोदी आहेत प्रधानमंत्री, त्यांच्या गादीचा मान राखायचा असं ह्यांना वाटतंय का? पण डुप्लिकेट शिवसेनेनं सर्व ताळतंत्र सोडलेलं आहे आणि ते आता छत्रपती शाहू महाराजांपर्यंत त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं ज्या पद्धतीनं बोलतायत ते योग्य नाही.